शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये बनावट अँपच्या माध्यमातून कोट्यवधींची फसवणूक. विशाल सुरपुरिया यांचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना, मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे कारवाईची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर येथील श्री शनेश्वर देवस्थानमध्ये बनावट ॲप निर्मिती करून त्यामार्फत देवस्थानासाठी पूजा व तेल अर्पण सर्व्हिस देण्यापोटी आर्थिक अपहार झालेला आहे. याबाबत चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी शनी साई प्रतिष्ठानचे विशाल नवनीत सुरपुरिया यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडील निवेदनाद्वारे केली आहे. श्री शनेश्वर देवस्थान हे खूप मोठे देवस्थान असून भारतातील सर्व शनिभक्तांचे श्रद्धास्थान आहे. सदर देवस्थानमध्ये अखंड भारतातील शनिभक्तांचे दररोज व विशेष करून शनिवार, शनी अमावस्या व शनिदेवाच्या खास पर्वणीच्या दिवसांना शनिदेवाच्या दर्शनासाठी व पूजा अर्चना व तेल अभिषेक करण्यासाठी प्रचंड गर्दी असते. सर्व भक्तगण समक्ष देवस्थानात येऊन आपल्या हाताने शनिदेवाची पूजा अर्चना करून शनिदेव स्थित असलेल्या चौथऱ्यावर जाऊन तेल अभिषेक करतात. सदर प्रथा मंदिर स्थापनेपासून अविरत चालू होती व आहे. श्री शनेश्वर देवस्थानमध्ये बनावट ॲप निर्मिती करून त्यामार्फत देवस्थानासाठी पूजा व तेल अर्पण सर्व्हिस देण्यापोटी आर्थिक अपहार झालेला आहे. याबाबत चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी विशाल सुरपुरिया यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.